कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल खोपोलीत याही वर्षी विज्ञान भाषा संस्कृती इतिहास आणि खेळ यांना समर्पित भव्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले विविध कल्पनाशक्ती कौशल्ये आणि उपक्रमांनी सजलेले हे प्रदर्शन सर्वांचे लक्ष वेधून घेणारे ठरले यातील विशेष आकर्षण ठरली ती स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्याची भव्य प्रतिकृती तब्बल चार फूट उंच आणि वीस फूट लांब असलेली ही दिव्य प्रतिकृती पाहणाऱ्यांना मंत्रमुग्ध करणारी ठरली रायगडाचे शिल्पवत सौंदर्य जपून तयार केलेली ही भव्य प्रतिकृती साकारण्यासाठी विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले चित्रकला आणि हस्तकलेचे दालन देखील होते लोकल मॅनेजर सिस्टर जुली मारिया मुख्याध्यापिका सिस्टर निर्मल मारिया उपमुख्याध्यापिका सिस्टर आय यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्वांगीण प्रदर्शन उत्साहात पार पडले शेकडो विद्यार्थ्यांनी विविध विद् उपक्रमात सहभाग नोंदवत आपली प्रतिभा सादर केली भावी वैज्ञानिक कलाकार तंत्रज्ञ डॉक्टर अभियंते या माध्यमातून आपली सृजनशीलता प्रभावीपणे मांडताना दिसले के जी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी स्वतःची चित्रकला विविध मॉडेल्स प्रकल्प भाषिक प्रयोग सांस्कृतिक सादरीकरण आणि क्रीडा संकल्पना सादर करून वातावरण ज्ञानमय केले विद्यार्थ्यांनी खेळांच्या विविध साहसी प्रकार तसेच खाण्यापिण्याचे स्टॉल देखील आकर्षक पद्धतीने उभारले होते प्रदर्शनाला पालकांनीही उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत मोठ्या संख्येने भेट दिली विशेष म्हणजे सामाजिक बांधिलकी जपत प्रदर्शनादरम्यान शिक्षक वर्ग व पालकांनी रक्तदान करून सामाजिक जबाबदारीचे उत्तम उदाहरण घालून दिले सर्व क्षेत्रांचा सुंदर संगम असलेल्या या प्रदर्शनाने विद्यार्थ्यांच्या प्रतिभेला वाव मिळवून देत कारमेल कॉन्व्हेंट स्कूलची उपक्रमशीलता अधोरेखित केली आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज फोर्टी सिक्स रायगड खोपोली